झी चोवीस तासच्या बातमीनंतर सरकारला जाग आलेली आहे. त्या शेतकऱ्याची व्यथा झी चोवीस तासनं सर्वात आधी दाखवली होती आणि झी चोवीस तासनं बातमी दाखवल्यानंतर सरकारकडून याची दखल घेण्यात आली आहे. सरकारकडून मदतीची अपेक्षा असल्याचं अंबादास दानवेंनी म्हटलेला, शेतकरी माफ करा शेतकरी अंबादास पवार यांनी म्हटलेलं आहे. त्या शेतकऱ्याची जी व्यथा आहे, त्या शेतकऱ्याची अडचण आहे ती पहिल्यांदा झी चोवीस तासनं मांडली आणि त्यानंतर याची सरकारनं दखल घेतली. व्याजाने पैसे काढून शेतीची पेरणी करण्यात आली. दरम्यान शेतकऱ्यासोबत बांधावर जाऊन या सगळ्याची परिस्थिती, त्या शेतकऱ्याची का अडचणीत आलेला आहे तो शेतकरी, या सगळ्याची व्यथा जाणून घेतली आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
हाडोती येथील शेतकरी आपल्या सोबत आहेत. या शेतकऱ्यांनी बैल आणि ट्रॅक्टरचा खर्च परवडत नाही म्हणून स्वतःच्या नवऱ्याला झुंपून जे आहे ते आपल्या शेतीची मशागतीचे कामं केलेले आहेत. आपल्यासोबत ते शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारा, काय सांगाल तुम्ही तुमच्या स्वतःच्या नवऱ्यालाच तुम्ही झुंपून बैलासारखं काम केले?
का करावं साहेब, पैसे नव्हते म्हणून केलं झुंपून काम. आता काय तर करावंच लागेल की. आणि मी बी मागं धरली की, आणि त्यांना वडना गेल्यावर मी बी वडली की. आता मी तर काय बसली.
काय शेतामध्ये आणि जे पीक आहे ते नेमकं कोणतं आहे, काय?
सोयाबीन, कापूस, तूर. काय त्याला भाव नाही टाळत आहे. काढून बी घातलं तर काय एवढं मोठं पोतं नेलं तर त्याचे चार हजार करलाले आणि खताचं पोतं आणलं चौदाशे रुपये घेऊन आले.
निसर्ग साथ देईना.
आता काय उरले आम्हाला शेतात, काहीच उरना गेले. उगं हे करावं का करावं शेत, मग सरकारनं मदत करावं म्हणून एवढं आहे आमच्या कर्ज माफ करावं, नकर आम्हाला बी काही बघावं, हे आहे, दुसरं काही नाही.
नक्कीच नक्कीच. काय सांगाल काका, तुम्ही किती वर्षापासून शेती करताय, काय परिस्थिती आहे?
मी पन्नास वर्षापासून शेती करतोय, परंतु दहा वर्ष झालं मी बैल विकून टाकला. बैल विकून टाकल्यापासून आम्हाला बैल मिळत नाहीत आणि बैल आता मजानं धंदा होईना झालाय आता. म्हणून हे थोडं थोडं आपलं आपण कोळप लावून कोळप्यानं कोळपून तणकट काढलं लावून पिकाच्या बुडाचं आणि काढून त्याची मशागत करू लागलो मी.
झी चोवीस तास सकाळपासून बातमी लावली, आता सहकार मंत्र्यांनी तुमच्याशी बोलणं केलं, काय म्हणले सहकार मंत्री?
काय म्हणले, आता काही कर्ज माफ करतो म्हणले, तिथून आम्हाला काही पैसे देतो म्हणले, म्हणून सरकारी सगळे पैसे माफ करतो म्हणले, म्हणून आम्ही बसलो आहोत.
वैभव बालकुंदे, झी मीडिया, latur.
आपण बघितलं झी चोवीस तासने ही बातमी दाखवल्यानंतर सरकारला जाग आली. सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी या शेतकऱ्याला फोन केला. बाबासाहेब पाटलांकडून शेतकऱ्याला दिलासा देण्यात आलेला आहे. थकीत कर्ज स्वतः भरण्याची सहकार मंत्र्यांनी ग्वाही या शेतकऱ्याला दिलेली आहे.
त्याचे काय ते पैसे आपण भरायची व्यवस्था करू आणि खत बियाण्याचे पैसे पाठवून देतो.
बर साहेब, कर्ज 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 माफ करा सगळं.
काय म्हणायचा प्रश्न आहे ते आलं की मला भेटा म्हणा. हो ना, ते सरकार त्याच्या संदर्भात आता मिटिंग लावली आपण.
हा हा
काय उद्याच आमच्याकडे मिटिंग आहे.
हा
त्या संदर्भात मला सांगितलं सरकारने की तुम्ही माहिती गोळा करा आणि त्या संदर्भात काय निर्णय बघ घेईल सरकार पॉझिटिव्ह विचार.
हा कर्ज माफ केलंच पाहिजे आमचं साहेब.
त्यासाठीच उद्या मिटिंग लावली, उद्याच मिटिंग त्यासाठीच लावले माझ्याकडे.
आम्हाला कर्ज आणि हे शेतीचा खर्च आम्हाला दोन्ही उचलना झालंय म्हणून.
हा हो बरं, ते काय का तुम्हाला जिल्हा बँकेचं कर्ज आता शून्य टक्क्याने मिळते का त्या- तिथे व्याज तुम्हाला?
हम्म.
आपण बघतोय झी चोवीस तासनं अंबादास पवार या शेतकऱ्यांची ही परिस्थिती, ही व्यथा मांडलेली होती, त्यांच्या अडचणी मांडलेल्या होत्या. कशा पद्धतीनं या वयोवृद्ध शेतकरी दाम्पत्याला शेतामध्ये राबावं लागतंय, बैल नसल्यामुळे स्वतः अशा प्रकारे कामं करावी लागतात. ही बातमी झी चोवीस तासनं दाखवली, त्यानंतर सरकारला जाग आली. सहकार मंत्री स्वतः या शेतकऱ्याशी बोलले, या शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचं आश्वासन सहकार मंत्र्यांनी दिलंय. मंत्री कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा या शेतकऱ्याशी संवाद साधलेला आहे. पीडित शेतकरी अंबादास पवार यांच्याशी माणिकराव कोकाटे यांनीही संवाद साधलाय. शेतीच्या मशागतीचा खर्च परवडत नसल्यानं वृद्ध शेतकऱ्यांना बैलाऐवजी स्वतःला नांगराला जुंपून घेतलंय. झी चोवीस तासनं बातमी लावून धरल्यानंतर अखेर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अंबादास पवार यांच्याशी संवाद साधलाय.
सरकारी कर्ज काही माफ व्हावं, परंतु
अच्छा, तुमच्यावर कर्ज किती आहे?
चाळीस हजार कर्ज आहे अंजिमन.
कर्ज किती? चाळीस हजार. आणि जमीन किती तुम्हाला?
हम्म. जमीन साडेचार एकर.
अच्छा, आणि जमिनीत उत्पन्न वगैरे काही होत नाही का?
उत्पन्न काय त्याचं त्यालाच पूर्ण झालं साहेब. आणि इथं काय झालंय, पन्नास किलोचं पोत तीन हजार रुपयाला मिळालंय आणि माझं पुरा इतकं पोत क्विंटलचं चार हजार रुपयाला चाललंय. मागं शिल्लक काय बी राहिना झालं.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
हम्म.
मग तुम्हाला आता काय तुम्हाला काय मदतीची अपेक्षा आहे?
म्हणून मालाला मालाला भाव मिळावं, झालं कर्ज माफ व्हावं आणि ह्या शेतीला थोड्या शेतवाल्याला सगळ्याला बी खात मिळावं अशी आमची भावना आहे.
बर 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 बर. मी त्यावर कारवाई करतो. पण आता सध्या तुम्हाला शेती कसल्यासाठी काही म- म- मदतीची गरज आहे का?
आता काय कोळपणाला ह्याला त्याला खुरपणाला आमच्याकडे पैसा नाही म्हणून आम्ही आऊत वडून ही गवत काढून त्याला खुरपून काढतोय साहेब.
बर. नाही, मग त्याला दुसरा काय मार्ग आहे? म्हणजे कुणी गावामधून आपले बैल जोडी वगैरे भाडेपट्ट्याने देईल का तुम्हाला?
बैल
ट्रॅक्टरवाला येऊन काही भाडेपट्ट्याने करेल का?
ते ट्रॅक्टरनं
किंवा मग दुसरा त्याला दुसरा काय मार्ग आहे तुम्ही मला सांगा.
ट्रॅक्टरनं जमना साहेब, याच्यामध्ये बैलानंच करावं लागतंय.
मग गावात बैल आहे का कोणाकडे दुसरे?
बैल आहेत तर आहेत तर बरे तीन हजार रुपये हजेरी मागतात. आम्हाला मदत कुणी करू शकत नाही.
एक दिवसाचे तीन हजार रुपये मागतात.
एक दिवसाचे तीन हजार. तर एक एकर जमीन आहे माझी, चार जागावर जमीन आहे साहेब माझी, चार जागावर जमीन आहे. तर मग तिथून तिथं तिथून तिथं चार जागा एका दिवसामध्ये फिरणं होत नाही, म्हणून हे मला परवडत नाही आऊत लावणं, लोकाचा बैलाचा आऊत लावणं परवडत नाही.
बर बर मग मी मी त्यामध्ये कृषी अधिकारी तुमच्याकडे पाठवतो.
हां
तुमच्या सगळ्या अडचणीची मी समजून घेतो आणि राज्य सरकार म्हणून काय त्याच्यात मदत करता येईल त्याप्रमाणे मदत निश्चितपणे करू आपण.
हां.
काय.